नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही ज्या परीक्षा दिलेल्या होत्या त्यापैकी काही पदांचे निकाल जे आहेत लागायला सुरुवात झालेली आहे. परंतु याच्यामध्ये जी आपण माहिती पाहणार आहोत ती म्हणजे ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक महिला असेल, आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के असेल, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के असेल, या उर्वरित पदांच्या परीक्षा कधी होतील त्याबद्दल देखील माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील, ॲडमिट कार्डबद्दल, निकालाबद्दल त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर पहा मित्रांनो, सध्या जिल्हा परिषद धाराशिवची आपण ऑफिशियल वेबसाईट ओपन केलेली आहे आणि या ऑफिशियल वेबसाईटवर जर आपण पाहिलं तर एका पदाचा निकाल जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. तुम्हाला एक काम करायचं आहे मित्रांनो की तुम्हाला तुमची जी जिल्हा परिषद आहे ती गुगल वर जाऊन सर्च करायची आहे आणि त्या ठिकाणी जाऊन पाहायचं आहे की या पदाचा निकाल त्या जिल्हा परिषदेने लावला आहे किंवा नाही. किंवा मग मित्रांनो तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदेचं नाव या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. त्या जिल्हा परिषदेची माहिती जर आली असेल तर मी टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल टायटलच्या नावाखाली provisional selection list advertisement two thousand twenty three for the post of pharmacist या पदाची तात्पुरती निवड यादी जी आहे ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं तुमचं वेळापत्रक जे आहे ते ऑफिशियल वेबसाईटवरती जिल्हा परिषद धाराशिवकडून प्रसिद्ध होईल. ही अशा पद्धतीनं औषध निर्माण अधिकारीची लिस्ट जी आहे ती ओपन होते. या ठिकाणी पहा मित्रांनो, जिल्हा परिषद धाराशिव सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस पदाचे नाव औषध निर्माण अधिकारी या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदासाठी I B P S company मार्फत दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या लेखी परीक्षेमध्ये निवड सूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठी प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. निवडीचा प्रवर्गला समांतर आरक्षणाशिवाय भरावयाची पदे एक अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व प्रवर्गनिहाय यादी देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, निवडीचा प्रवर्ग अनुसूचित जाती समांतर आरक्षणाशिवाय महिला राखीव भरावयाची पदे दोन अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व प्रवर्गनिहाय यादी देण्यात आलेली आहे. यामध्ये अजून तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होतील याबाबत कुठल्याही प्रकारचा उल्लेख करण्यात आलेला नाही. या लिस्टमध्ये तुमचा बैठक क्रमांक, उमेदवाराचे नाव, जन्मदिनांक, प्रवर्ग, लागू समांतर आरक्षण आणि त्यानंतर लेखी परीक्षेतील प्राप्त गुणांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे मित्रांनो की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुम्हाला यावर हक्क सांगता येणार आहे. या ठिकाणी दिलेला आहे पहा, वरील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेली यादी ही I B P S company मार्फत लेखी परीक्षेअंती प्राप्त निवड सूचीसाठी पात्र ठरलेल्या गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठीच्या उमेदवारांची असून सदर यादीत नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. तर बघा मित्रांनो, तुमचं या ठिकाणी फक्त मार्क I B P S कंपनीमार्फत निवड सूची जी देण्यात आलेली आहे त्यानुसार तुमचे फक्त या ठिकाणी मार्क दिलेले आहेत. तुम्हाला यादीत नाव समाविष्ट केले आहे म्हणजे नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही मित्रांनो. तुमचं ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यानंतरच तुमची अंतिम जी निवड सूची आहे ती तुमचे सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुम्हाला मिळेल. फक्त या ठिकाणी तुमची तात्पुरती निवड यादी लावण्यात आलेली आहे. तर ही झाली मित्रांनो औषध निर्माण अधिकारीची जिल्हा परिषद धाराशिव यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेल्या बाबतची निवड यादी संदर्भात माहिती. आता पाहूया की राहिलेल्या पदांच्या परीक्षा कधी होणार आहे. तर पहा मित्रांनो, या परीक्षांबद्दल मागे एक न्यूज प्रसिद्ध झाली होती, ती म्हणजे ग्रामसेवक, आरोग्यसेवक ज्या परीक्षा राहिलेल्या आहेत त्या परीक्षांना जून नंतरचाच मुहूर्त उमेदवारांकडून पाठपुरावा करण्यात आलेला आहे अशा पद्धतीची माहिती पेपरमध्ये आलेली होती. सध्या मित्रांनो जे आता आचारसंहिता चालू आहे निवडणुकांसाठीची ती जून मध्ये संपणार आहे, त्याच्यानंतरच या राहिलेल्या पदांच्या परीक्षा होऊ शकतात. न्यूज ऑलरेडी या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. तर तुमच्याकडं अजून या ठिकाणी जवळपास दोन महिने शिल्लक आहेत मित्रांनो. तुम्ही अजून जास्तीत जास्त पद्धतीनं कसा अभ्यास करता येईल, जास्तीत जास्त स्कोरिंग तुमचं कसं वाढवता येईल यावर तुमच्याकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी चान्स आहे. त्यानुसार जसं अपडेट येईल राहिलेल्या पदांच्या परीक्षेबद्दल तशी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली जाईल. हे अपडेट मी काय माझ्या मनानं सांगत नाही, जे न्यूजमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे त्यानुसारच मी तुम्हाला माहिती देतोय. तर मित्रांनो अजून तुमचे काही याबद्दल प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला पुढील अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.